कसे आहात सगळे? Radha's Rasoi Gharमध्ये परत एकदा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आजचा जो पदार्थ आहे दही भाकरी. खूप जण आपण दही पोहे खाल्लेले आहेत, दही भात खातो, दही भाकरीसुद्धा खूप जणांना माहिती आहे. अतिशय पारंपरिक असलेला हा पदार्थ आहे, पण आज मी वेगळ्या पद्धतीने थोडा केलेला आहे. पाहूया मग त्याची रेसिपी. सुरुवातीला शिळी भाकरी घेतलेली आहे, कढीपत्ता, तळलेल्या मिरच्या ज्या आपल्या भरलेल्या मिरच्या असतात त्या घेतलेल्या आहेत, आलं, हिरवी मिरची, थोडंसं साहित्य असणारा हा पदार्थ आहे, पण खूप रुचकर लागतो. सुरुवातीला ही भाकरी हातानेच कुस्करून घ्यायची, अजिबात मिक्सरमध्ये काढायची नाही. मिक्सरमध्ये काढली तर भाकरीचा लगदा होऊ शकतो, मग ती भाकरी आपल्याला छान लागणार नाही. थोडंसं चुरून घ्यायची ही भाकरी, साधारण असे तुकडे होतील इतपत कुस्करा करायचा आहे त्याचा. एका भाकरीला साधारण एक वाटी दही लागतं. आता आपण हे जे दही आहे ते थोडंसं फेटून घेऊया, थोडंसं पातळ करायचं आहे, ताकापेक्षा घट्ट. आणि जर तुमचं दही आंबट असेल तर थोडंसं दूध घालायचं आहे त्याच्यामध्ये. आणि आता आपण साधारण 5 मिनिटासाठी थोडेसे 2-3 चमचे सुरुवातीला दही टाकून ही भाकरी मुरवत ठेवूया. साधारण 5 मिनिटं याला मुरू दे भाकरीला, मग आपण पुढची प्रोसिजर करूया. आता 5 मिनिट झालेले आहेत, भाकरी छान मुरली असेल. आता मी त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालते. मीठ थोडंसं कमी घालायचं, कारण आपण आता भरलेली मिरची टाकणार आहोत, त्याच्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे मीठ कमी घालायचं. थोडीशी साखर, कोथिंबीर टाकूया. आता आपण काय करायचं आहे की भाकरीला फोडणी करून घ्यायची. तर भाकरीला फोडणी करत असताना आपण उपम्यामध्ये वगैरे उडीद डाळ घालतो, तसं मी 5 मिनिट साधारण 1 चमचा उडीद डाळ आणि 1 चमचा मुगाची डाळ असं भिजत घातलं होतं, ते पण आता आपण फोडणीमध्ये टाकणार आहोत. आता आपण फोडणी करून घेऊया. साधारण 1 चमचा होईल इतपत तेल घालायचं. तेल तापलेलं आहे, थोडीशी मोहरी टाकूया. त्यानंतर आणि आपण जी भिजवली होती ती डाळ टाकायची आपल्याला. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण आलं टाकायचं आहे. आलं टाकून झाल्यानंतर कढीपत्ता, थोडीशी हळद, अगदी कळत नकळत हळद घालूया आणि हिंग.
आता ही जी फोडणी आपण भाकरीवर टाकूया. आता आपण ज्या भरलेल्या मिरच्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. आता एक एक करून या मिरच्या मी या भाकरीमध्ये टाकते. आता आपली फोडणी झालेली आहे. आता आपण पाहूया भाकरी कितपत घट्ट आहे. तुम्ही जेव्हा जेवायला बसाल तेव्हा ही भाकरी किती घट्ट झाली आहे त्याप्रमाणे राहिलेलं दही यामध्ये टाकायचं आहे. थोडंसं 2 ते 3 चमचे दही मी ॲड करते. अशी दही भाकरी आपली तयार आहे. खूप छान लागते, नक्की करा. खाण्यासाठी तयार आहे आपली दही भाकरी. कोथिंबीर टाकून घेऊया आणि गार्निशिंगसाठी थोडंसं डाळिंबाचे दाणे. तयार आहे मस्त अशी दही भाकरी. पारंपरिक असा दही भाकरीचा प्रकार आपण पाहिला. करायला किती सोपा आहे, हेल्दी आहे, चवदार आहे. हे खाल्ल्यानंतर भूक लागत नाही, पोटभरीचं होतो. त्यामुळे नक्की करून पहा आणि एक करायला विसरू नका. Radha's Rasoi Ghar हे माझं चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक द्यायला अजिबात विसरू नका. Thank you very much.